आजच्या चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. police bharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. समुद्रावरील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन भारतात कुठे झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कन्याकुमारी इथे. प्रश्न दोन, धावत्या ट्रेनमध्ये ए टी एम असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस ट्रेन कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचवटी एक्सप्रेस. प्रश्न तीन, कोणत्या भारतीय ग्रँड मास्टरने पुणे एफ I D FIDE महिला ग्रँड प्रिक्सचे विजेतेपद जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोनेरू हम्पी. प्रश्न चार, दक्षिण भारतातील पहिले ए सी ई एम यू कोणत्या दोन स्थानकांमध्ये धावले? तर त्याचं योग्य उत्तर आहे चेन्नई बीच, चेंगलपट्टू या दोन स्थानकांमध्ये. प्रश्न पाच, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी कोणत्या अभयारण्यात दोन चित्ते सोडले होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गांधी सागर अभयारण्य. प्रश्न सहा, जागतिक उत्तेजक विरोधी एजन्सीद्वारे मान्यताप्राप्त खेळाडू पासपोर्ट व्यवस्थापन युनिट स्थापन करणारा जगातील सातवा देश कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत देश. प्रश्न सात, Times Higher Education Asia ranking दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील कोणत्या संस्थेने अव्वल स्थान पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स. प्रश्न आठ, आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे एन चंद्रबाबू नायडू. प्रश्न नऊ, दरवर्षी जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस केव्हा साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सव्वीस एप्रिल. प्रश्न दहा, जगातील सर्वात उंच on site three D printed military bunker कुठे असणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लेह येथे. प्रश्न अकरा, दोन हजार सव्वीस पर्यंत कोणता देश सर्वात वेगाने वाढणारा प्रमुख विमान वाहतूक बाजार बनेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न बारा, बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नितीश कुमार. प्रश्न तेरा, अलीकडेच कोणत्या प्रकारच्या मधुमेहाला अधिकृतपणे मान्यता देण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे टाईप ऑफ फाय डायबिटीज. प्रश्न चौदा, अलीकडेच दोन हजार पंचवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार कोणी जिंकला? तर त्याचं योग्य उत्तर आहे समर अबू एलफ. प्रश्न पंधरा, सूर्यकिरण एरोबॅटिक शो पहिल्यांदा कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार. असेच अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.